श्रीकृष्ण चषक दोन हजार पंचवीसमध्ये मुंडेतील शिवशक्ती क्रिकेट संघ प्रथम क्रमांकाचा ठरला मानकरी. मुंढे, तालुका कराड येथे श्रीकृष्ण गणेश मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या श्रीकृष्ण चषक क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी शिवशक्ती ग्रुप मुंढे हा ठरला आहे. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आले. यावेळी मुंढे गावचे ज्येष्ठ नेते आनंदराव जमाले, दाजी मामा, माजी उपसरपंच सागर पाटील, खरेदी विक्री संघाचे संचालक कैलास साळवे, ॲडव्होकेट दीपक माळवी, तंटामुक्तीचे अध्यक्ष बाजीराव चव्हाण, वारुंजी गावचे नेते युवा उद्योजक प्रमोद पाटील, प्रफुल्ल पाटील, मुंढेगावचे ग्रामपंचायत सदस्य अशोक माळी, दत्तात्रय माळी, योगेश जमाले तसेच श्रीकृष्ण गणेश मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धा यावेळी खेळीमेळीच्या वातावरणात स- संपन्न झाल्या. या कामी विशेष सहकार्य सागर साळवे, आप्पा सूरज साळवे, बापू शिवराज जाधव, सुशांत साळवे, दिगभाऊ साळवे, अविनाश साळवे यांनी मोलाचे सहकार्य केले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक शिवशक्ती ग्रुप मुंढे यांनी पटकावला. दुसरा क्रमांक सहारा स्पोर्ट्स कराड, तिसरा क्रमांक साई एंटरप्राइजेस मुंढे, चतुर्थ क्रमांक परिवर्तन ग्रुप मुंढे यांनी पटकावला. या स्पर्धेत साठ संघ सहभागी झाले होते. सर्व विजेत्या संघांना रोख रक्कम व पारितोषिके व मेडल देण्यात आले. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.